हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा, लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं, सर्व 90.4 FMचे श्रोते, या कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे बात मन की, सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम 90.4 green FM आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमान आपण कंडक्ट करत आहोत आणि मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत. या कार्यक्रमाद्वारे भारतीय सैनिक, त्याच्या मन की बात आणि त्याच्या परिवाराबद्दलची आपण माहिती जाणून घेणार आहोत. उद्दिष्ट एकच आहे की त्यांचा ॲटिट्यूड, त्यांचे विचार, त्यांच्या फॅमिलीचे विचार, त्यांचे अनुभव आणि त्यातून आपण जाणून घेऊया एक विचार ज्याचं नाव आहे भारतीय सैनिक आणि भारतीय सैनिकाचा परिवार. आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत वेटरन हवालदार जनार्दन शिंदे, हे आष्ट्याहून आलेले आहेत आणि मिसेस शिंदे आणि त्यांचे अनुभव. त्यांचा जन्म 1 जून 1966 साली झाला. आर्मीमध्ये त्यांचं एनरोलमेंट 25 ऑगस्ट 1984 साली, म्हणजे वयाच्या 18व्या वर्षी घर सोडून ही व्यक्ती परिवार सगळं सोडून देशसेवेसाठी आर्मीमध्ये जॉईन होतो. त्यानंतर त्यांनी ट्रेनिंगसाठी हैदराबादला, आर्टिलरी ट्रेनिंगला हैदराबादला गेले, एक वर्ष ट्रेनिंग घेतलं आणि मग त्यांचा प्रवास सुरू झाला. नवीन आयुष्य, नवीन विचार आणि नवीन इच्छा याप्रमाणे. हवालदार जनार्दन शिंदे साहेब आणि मिसेस शिंदे, तुमचं स्वागत आहे, हार्दिक स्वागत या स्टुडिओमध्ये. पहिल्यांदा प्रश्न तुम्हाला विचारतो, का वाटलं तुम्हाला आर्मी जॉईन करावीशी असं पहिले ठरवलं का काय? तर तुम्हाला कसं वाटलं की आर्मी जॉईन करावी?
सर, हा मुद्दा तर म्हटलं आर्मी जॉईन करायचा जर माझं म्हटलं तर माझ्या घरी पहिले पूर्वी माझे मामा आर्मीमध्ये होते आणि ते त्यावेळेला त्या युनिफॉर्ममध्ये येताना जे मनामध्ये जे एक उत्स्फूर्तपणा वाटायची, देशासाठी एक सैनिक कसा आहे आणि त्यांची एक चालण्याची एक पद्धत वेगळी असायची, त्यांची राहण्याची पद्धत वेगळी असायची. ते घरी आले म्हणजे एक आनंद वाटायचा, ते गावात सुद्धा त्यांना लोक आदरानं बोलवायचे. हे मी बघत होतो आणि ते बघण्यामुळे माझी स्वतःची इच्छा की नोकरी करायची तर आर्मीची करायची, पण परिस्थिती इतकी नाजूक होती की त्या परिस्थितीतून मी सातवीपर्यंत शाळा शिकलो.
हां,
त्याच्यानंतर मी मामाच्या गावी आजोळी होतो. त्यानंतर मी माझ्या गावी आजोळ मुक्काम शिंदेवाडी, पोस्ट देवाळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
कुठलं गाव? कुठलं गाव? बरं बरं,
मग ह्या देवाळे हायस्कूलला मी सातवीपर्यंत शाळा शिकलो.
ओके,
सातवीनंतर मग मी परत माझ्या आईकडं आलो. लहानपणीच माझे वडील नसल्याकारणाने मी आणि माझी आई आणि एक बहीण, नाजूक परिवार होता.
हो हो,
त्यातूनच आम्ही रोजगार वगैरे करत करत मी कसं तरी दहावीपर्यंत शाळा झाली. दहावीनंतर काही विद्यार्थ्यांच्या संगतीला घेऊन, काही माझी इच्छा होती, काही त्यांची इच्छा ऐकून आम्ही ग्राउंडवर स्वतः प्रॅक्टिस करून ह्या भरतीच्या नादाला लागून आम्ही आर्मीमध्ये 1984 साली 25 ऑगस्टला मी भरती झालो आणि तो दिवस माझ्या जीवनाचा सगळ्यात आनंदाचा होता.
ओके, खरं आहे, खरं. आयुष्य बदलतं, आयुष्य बदलतं. कुठून सुरू केलं आमचं आयुष्य आणि कुठे पोचलो, हे जे आता मागे आपण बघतो ना, ते समाधान आहे की येस, आयुष्यात काहीतरी केलं चांगलं.
पोचलो की मला जे करायचं होतं ते मी त्या दिवशी भरती झाल्यानंतर झालं.
व्हेरी नाईस, खूप छान.
माझं हैदराबादला एक वर्षाचं पूर्ण ट्रेनिंग झालं.
ओके,
ट्रेनिंगमध्ये कोणतीही इजा न होता बॉडी माझी फिजिकली फिट असल्याकारणानं मला कोणत्याही प्रॉब्लेम नाही आला ट्रेनिंग घेताना.
खरं आहे, खरं आहे.
आणि माझी पहिली पोस्टिंग तिथूनच जम्मू काश्मीरमध्ये बसोली कठवा ह्या ठिकाणी झाली. ते बिलकुल आपल्या बाउंड्रीपासून 12 किलोमीटरवरती आहे, बिलकुल खतऱ्याचा एरिया आहे तो.
होय होय, अगदी अगदी बरोबर आहे.
आणि अशा ठिकाणी पण ह्यातलं काही नॉलेज नसताना टोटली नोकरी ह्या नात्यानंच आम्ही नोकरी करत होतो.
होय,
पण ज्यावेळेला आम्ही ट्रेनिंग करून गेलो तेव्हा आम्हाला मग देशभक्ती जागी झाली की जे काही करायचं आहे ते आता देशासाठी करायचं आहे.
खरं आहे, खरं आहे. बस बस, खरं
कारण बुद्धीमध्ये पहिलं नव्हतं तसं, पहिलं नोकरी हा हिसाब होता.
खरं आहे, खरं आहे,
आणि नंतर तिथं गेल्यावर ट्रेनिंग घेतलं, तिथली एक सिच्युएशन पाहिली आणि जी वागण्याची जी पद्धत होती तर 100% आमची बदलली.
खरं आहे. होय होय,
राहणं, माणं, खाणं, कपडे घालणं, बसणं, उठणं, बोलणं ह्यातला कोणत्याही प्रकारचा सिव्हिल लाईफमध्ये आम्हाला कुणीच काय असं शिकवलंही नाही आणि असं मिळालं नाही जे तिथं आम्हाला मिळालं.
खरं आहे. खरंय, खरंय.
ॲक्च्युली आईबापाकडून जे संस्कार मिळायचे ते वेगळे आणि तिथले असणारे वेगळे.
हो, हो. खरं, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि इतका म्हणजे आर्मीविषयी मी बोलू शकतो की त्या आर्मीनंच माझी जिंदगी बनावली.
म्हणजे आज जे काय आपण आहोत, म्हणजे आपला परिवार, आपली मुलं मुली जे काय आहेत ना, सगळं आर्मीमुळं आहे.
हां हां ते
हे नक्की, हे नक्की आहे.
आर्मीमुळे.
ट्रेनिंगच्या वेळेस आता एक खेड्यातला एक मुलगा 17व्या वर्षी 18व्या वर्षी जॉईन होतो, परंतु तिथं राष्ट्रीय पातळीवर तो तिथं ट्रेनिंग घेतो.
हां, जो मी आता गावातून आम्ही फक्त नॉर्मली कुठं कुस्ती खेळ, कुठं कबड्डी खेळ, ह्या खेळाशिवाय बाकीचे खेळ खेडेगावात नसतातच.
होय की बरोबर आहे, बरोबर.
हेच व्यायाम आमच्याकडे होते, बाकी कुठले व्यायाम नव्हते. पण ज्या वेळेला आर्मीत गेलो तेव्हा ज्या शिस्तबद्ध प्रकारनं प्रत्येक की आज मी वयाच्या 60 वर्षापर्यंत आज पोहोचलो आहे, तर आम्हाला कोणत्याही प्रकारचा व्याधी नाही.
खरंय,
तर ते व्यायामाचं एक आम्हाला म्हणजे असं वाटतं की हे दिलेलं या आर्मीनं जे आमच्यावरती जे दिलेला एक उपकारच म्हणायचा की परिवार बी माझा आर्मीमुळेच आज सेटल झाला आहे.
बरोबर आहे, खरंय. हां, होय,
आज माझी मुलंही छान दोन्हीही शिकलेत. माझा आज मुलगा पण आर्मीमध्ये आहे.
बरोबर.
मला देशासाठी प्रेम आहे. जे मी ट्रेनिंग झाल्यानंतर माझ्या जे लक्षात आलं की देश हेच सगळ्यात मोठं महत्त्व.
प्रथम, खरं, अगदी बरोबर.
आणि शिकलो आणि जे शिकवलं गेलं आम्हाला काही आमच्या गुरुंनी की पहिला परिवार सांभाळा, नंतर गल्ली सांभाळा आणि मग देश सांभाळा. तर मी म्हणतो पहिला देश सांभाळा, सगळंच सांभाळता येईल.
हां हां, देश सांभाळा.
पहिलं आर्मीसारखा अशी कोणतीच नोकरी आज हिंदुस्थानमध्ये मी म्हणतो हिला नंबर 1च म्हटलं पाहिजे आणि एक फौजीला नंबर 1च म्हटलं पाहिजे, हे मी मनातून सांगतोय.
खरंय, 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 खरंय. जाणवतं तुमच्याकडे, आपल्याकडे सांगण्यासारखं भरपूर असतं. आपण थोडासा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. सुनो ग्रीन, रहो एवरग्रीन.
नमस्कार, परत सर्वांचं स्वागत आहे एका अशा कार्यक्रमामध्ये ज्यामध्ये आपण जाणून घेत आहोत बात मन की सैनिक और परिवार की. आपल्या स्टुडिओमध्ये आहेत वेटरन हवालदार जनार्दन शिंदे साहेब आणि मिसेस शिंदे. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ऐकलं होतं आर्मीनं माझं आयुष्य कसं घडवलं. एक नोकरी ही आवश्यकता होती त्यावेळी, म्हणून नोकरीसाठी गेले, पण तिथे गेल्यानंतर जे वातावरण बघितलं, देश प्रथम ही भावना घेऊन पुढचं आयुष्य त्यांनी क्रमित केलं. आता आपण वळूया वहिनींच्याकडे. वहिनी, तुमच्याबद्दल आम्हाला फार ऐकायची इच्छा आहे, कारण परिवाराबद्दल, सैनिकाच्या परिवाराबद्दल लोकांना माहीत नाही आहे. माहीत करण्याची इच्छा असते, परंतु काहीतरी राहतं, विचारू शकत कसं बोलणार, आणि आपण असे संस्कार आपले आहेत, आपण आपणहून सांगत नाही. तुमचं आर्मीचं आयुष्य सुरू झालं लग्नानंतर, तर लग्नापूर्वीचं आयुष्याबद्दल आम्हाला सांगा, आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर पहिली पोस्टिंग झाली तिथले अनुभव आम्हाला सांगा.
लग्नानंतर. लग्नाच्या अगोदर काय असं साधापणाच असं जास्त म्हणजे 6वी शिक्षण झालंय, मग असं वाटत नव्हतं म्हणजे फौजी संग लग्न होईल असं हे काय वाटत नव्हतं.
अच्छा, हां हां,
मग यांचं स्थळ निघाल्यानंतर की बरेच लोक म्हटले तुम्ही गरीब आहे, खर्चायला एवढं आहे का तुमच्याजवळ हे वडिलांना.
बरं बरं बरं. अच्छा.
म्हटले काय असेल तसं असेल, नशिबाचा लेखा.
बरोबर आहे, नशिबाचा जो भाग आहे तो. <chuckles>
म्हणजे त्यातनं काय लग्न झालं.
अच्छा. नाही, तुमचं शिक्षण 6वीपर्यंत झालं का?
हां हां, तिथं कारंदवाडी.
अच्छा. शाळा कुठलं गाव तुमचं? कारंजवाडीचे. आणि आई वडील काय करत होते त्यावेळी?
मग शेती सगळी, भाऊ वगैरे सगळी शेती.
शेतीच.
थोरला भाऊ असं म्हणजे नुसतंच असं ती टेलिफोन खात्याचं खड्डं काढत नव्हते का ते, असं म्हणजे जयसिंगपूरला सायकल येऊन जायचं एक भाऊ, आणि दोन्ही आपलं जसं दूध भरायचे दोन्ही भाऊ.
हां हां हां. अरे बापरे, कष्टातच की. हो हो. बरं बरं.
मी लास्ट नंबर, एक बहीण डिग्रजत दिल्या.
अच्छा अच्छा. बरं.
परिवार. ह्यांनी आले बघायला.
हे आहेत.
ह्यांनी मी कपडे धुवायला जाताना बघितलेली, मला पाहिलेली.
असं असं. बरं बरं. अरे वा.
यांनी सायकल विकलेली, मग तिथं पैसे न्यायला आलते कुठं तर.
<chuckles> असं असं. बरं बरं. अच्छा अच्छा. हो हो हो.
मग ते आम्ही असं 5-7 जण धुणं धुवून येताना ह्यांनी पाहिलेलं विचारलेलं आम्हाला, काही मला माहीत, त्याच्यावरून असं विचारलं कुणाला तर लग्न ठरलं मग.
अच्छा अच्छा. बरं बरं बरं. बरोबर आहे. असं असं. हां हां. अरे वा वा, व्हेरी नाईस.
<laughs>
आयुष्य बदललं.
हा, आयुष्य बदललं,
हो ना. ॲक्च्युली स्त्रीच्या आयुष्यामध्ये लग्नानंतर आयुष्य बदलतंच पूर्ण. हो ना.
बदलतं. हा,
आणि फौजीच्या मग त्या कुणी सांगितलं नाही फौजीचं तापट असतात, रागीट असतात?
नाही असं म्हणजे कोण फौजीच नव्हतं ना, कल्पना कुणालाच माहीत नव्हती.
अच्छा, कल्पनाच नाही काही. बरं बरं बरं.
असं काम करणे, खाणे पिणे बस असं म्हणजे बाहेरचं नॉलेजच नव्हतं काय ना.
हां ना. हां, खरं आहे की, खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आता कसं सगळं बाहेर माहीत आहे. आता आमची मुलगी वगैरे माझी शिकली, हॉस्टेलला होती इथं, ते सगळं नॉलेज आहे, त्यामुळे आम्हाला काही माहीत नव्हतं असं.
बरं बरं. हो हो. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
नाही, नुसतं घरात परिस्थितीच निराळी होती.
त्यावेळेची परिस्थिती निराळी होती ना. खरं आहे. मग ह्यांनी बघायला आले तुम्हाला.
बघायला आले, साखरपुडा झाला, 8 महिन्यानंतर लग्न झालं.
अच्छा. पसंत आधीच केलं होतं त्यांनी जेव्हा बघितलं तुम्हाला सायकलचे पैसे घ्यायला.
हां हां, त्यावेळेस विचारलं ह्यांनी.
<chuckles> अच्छा अच्छा. Very good, very good.
हां, 91ला मुलगी एक झाली, लगेच मुलगा झाला.
अच्छा अच्छा. मग ideal Indian family, ideal family.
मिलिटरीतच झाली भटिंडामध्ये.
अरे वा, ओके. असं असं. मग आता याच संदर्भात आपण तुमच्याकडे वळूया सर. तुमच्या म्हणजे तुम्ही ठरवलं की आता मला लग्न करायचं आहे, त्याचा थोडा बॅकग्राऊंड सांगा आणि कसं काय तुम्ही त्या गावाला कारंजवाडीला जाता काय, तुम्ही ते पैसे घेता काय, ना बघता काय आणि पसंतही करता काय? हे एक म्हणजे फिल्ममध्ये असतं ना, पिक्चरमध्ये, तसं वाटतं.
सर, माझ्या लग्नाविषयीचं म्हणजे जर मी भरती झालो त्यावेळेला मी आणि माझी आईच होतो.
हां. अच्छा.
आई माझी पाठीमागं होती. मग आईची एक म्हैस पाळली होती, ती तिच्या ह्याच्यामध्ये प्रपंच करत होती.
बरोबर.
मग एक किराणे मालाचा दुकानदार होता आष्ट्यामध्ये, ज्याला महाजन काका म्हणतात त्यांना.
बरं बरं.
आज ते महाजन तात्या म्हणजे मोठे गुरु आहेत ते तिथले, आणि त्यांचं अजून आज पण त्यांचं दुकान आहे मोठं किराणे मालाचं.
असं असं. ओके.
त्यावेळेला एवढी सोय आम्हाला माहीत नव्हतं की पैसे वगैरे कसे पाठवायचे किंवा काही.
हां हां.
तर माझ्या जीवनाला त्यावेळेचा एक किस्सा सांगतो, आठवणीत आला म्हणून.
हां हां.
तर त्यावेळी मला पूर्ण 6 महिन्याचं ट्रेनिंग झाल्यानंतर मला 1200 रुपये पगार मिळाला.
बरं.
आणि 1200 रुपये पगार मिळाला तर ते 1200 रुपयेमध्ये मला 50-50च्या नोटा मिळाल्या.
अच्छा. बरं.
तर त्या 24 नोटा 50-50 रुपये मिळाल्या, त्याही नवीन मिळाल्या, पूर्ण नवीन.
अच्छा. अरे वा.
मी माझ्या जीवनात पहिलाच पगार आणि नवीन नोटा आणि 50-50च्या, खूप खुश होऊन त्याला कुठल्या खिशात ठेवू, कुठल्या पेटीत ठेवू, कुठं ठेवू, असा म्हणजे इतका आनंदी होता.
हां हां. अच्छा. खरं आहे.
कधी मी वहीत ठेवलं, कधी मी त्याला परत आलो एक कागद फाडला त्याला गुंडाळून ठेवलं, असं म्हणजे त्या पैशाला कसं ठेवू.
<chuckles> हो, बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
आणि परत मग लक्षात आलं की नाही, आई माझी पाठीमागं आहे, तिला मग आपण पैसे पाठवायचे आहेत, म्हणून मी आलो आणि त्यातले 500 रुपये आईला पाठवले.
बरोबर. अच्छा.
मनी ऑर्डर केली. मनी ऑर्डर करायला तिथंच आपल्या पैसे ज्यावेळेला त्यांना दिले त्यावेळेला त्या खाली एक मजकूर लिहायचा असतो, त्याच्यावर मी लिहिलं आई ह्या 50च्या नोटा आहेत, आपल्याला दीपावलीला पुजता येतील, सगळ्या नव्या आहेत आणि ह्या ठेव, जपून ठेव, खर्च जेवढा होईल तेवढा कर, लागलं तर कर, नाही तर करू नकोस, कारण नवीन नोटा आहेत त्या.
हो. हां. अच्छा. How nice. बरोबर आहे. हां. होय, होय.
त्यानंतर मम्मीचं एक लेटर आलं की सगळ्या नोटा जुन्या आहेत, नव्या कुठं आहेत.
हां.
म्हणजे आम्ही इतकं अल्लड होतो की पोस्टात नोटा नव्या टाकल्यावर नव्या येतील, <laughs> त्याच नोटा जातील, हे मला सांगण्याचं एक हे होतं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच नोटा जाणार, त्याच नोटा जातील. Okay, okay, very nice.
हा, ओके.
आत्ता फार छान. म्हणजे वय किती? 18-19.
हा,
काय मग किती अनुभव काय, पण असं वाटतं की ह्याच नोटा त्या पोचतील आईपाशी, त्या जपून ठेव, कोऱ्या नव्या कोऱ्या नोटा आहेत.
अनुभव काय. हा, जपून नव्या करा नोटा, पण ते अनुभव होतं, झालं माझ्या संगत तसं.
इंटरेस्टिंग. नाही, बरोबर आहे, बरोबर. तेच ना, तेच ना, आयुष्य असं घडत राहतं.
हा, घडलं. त्यामुळे
आता आपण याच संदर्भामध्ये थोडा ब्रेक घेऊया आपण.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार मंडळी, परत स्वागत आहे तुमचं कार्यक्रम आपला बात मन की सैनिक और परिवार की. आज स्टुडिओमध्ये आपल्यापाशी आहेत आष्ट्याचे हवालदार जनार्दन शिंदे साहेब आणि सौ शिंदे. या दोघेजण आपल्या अनुभवातून आम्हाला सांगतायत भारतीय सैनिक कसा असतो, त्याचा परिवार कसा असतो. त्यांच्या मन की बात आपण ऐकूया. तुमचा एक अनुभव असा, असे बरेच अनुभव असतील आपल्याला की ज्यामुळे वाटलं यार आयुष्याला अर्थ मिळाला, काहीतरी चांगलं केलं, त्याबद्दल सांगा.
मिलिटरीची नोकरी माझ्याकडे चांगली होती, पण एक की आईच होती मला, वडील नाही, भाऊ नाही, बाकी भावकी नाही, कोणच नाही.
अरे खरं, बरोबर,
आणि अशामध्ये तिचाही सहारा तुटला.
हो ना, बरोबर,
मग मी तिथेकडे ढासळलो होतो. मग त्यावेळेला मला वाटलं होतं की आता माझं कसं होणार, काय होणार. मग त्याच्या वेळेला एक अशी परमेश्वराची लीलाच म्हणायची.
बरोबर आहे.
माझ्याकडे एक सायकल होती आणि ती सायकल घरात ठेवून खराब होईल म्हणून मी तिला एका मित्राला विकली होती.
अच्छा,
आणि तो मित्र माझा कारंडवाडीचा होता आणि त्याच्याकडे राहिलेले पैसे आणायसाठी मी रविवारी तिथं गेलो. तो धार काढायला गेला म्हणून टीव्हीला रामायण लागायचं आणि ते रामायण बघायला मी त्या टीव्हीवर गेलो की हो थांबू कुठं, टाइमपास कुठं करायचं म्हणून ते.
सिरियल. अच्छा, बरोबर आहे की, बरोबर आहे.
आणि त्यांच्या घरात गर्दी भरपूर त्या टीव्ही पुढे होती. मी आपलं त्यांच्या चौकटीत उभारून रामायण बघितलं. रामायण संपलं आणि मी म्हटलं चला आता त्या ज्या घरात माझं पैसे यायचे होतं त्या घरात जायचं.
ते
पण जाता जाता मग काही माझ्या मनात आलं आणि मी त्या मधल्या रस्त्यानं न जाता खालतीकडल्या रोडवरून आलो. त्यावेळेला ह्या दोन चार पोरी धुणं धुवून येत होत्या आणि माझ्या मनात एक होतं काही वारल्यानंतर माझं लग्न कसं होईल, लग्न कसं होईल.
अच्छा, होय, बरोबर आहे.
आणि त्यावेळेला मी माझ्या मंडळीला त्या डोक्यावर बाकेट घेऊन येताना धुण्याची बारडी घेऊन येत तिला मी पाहिली.
अच्छा, बरं बरं,
पाहिल्यानंतर मी त्या मित्राच्या आईला जाऊन बोललो की ती असे असे एक मुलगी आहे, तर ती मुलगी कुणाची आहे?
अच्छा,
तर ती म्हटली ती कुरवाड्याची आहे.
बरं,
मला कुरवाडे म्हणजे हा शब्द कळत नव्हता.
हां हां,
मग मी म्हटलं कुरवाडे म्हणजे काय? तर ती म्हटली आम्ही मराठ्यांना कुरवाडे म्हणतो. मग म्हटलं ती मुलगीचं लग्न करायचं आहे का?
अच्छा,
हो म्हटली. आणि त्याच वेळेला ती म्हातारी उठून गेली आणि आमच्या सासूबाईला जाऊन भेटली.
अच्छा, बरं बरं, हां, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
तिथं देवीच झाली माझ्यासाठी. आणि तिनं जाऊन म्हातारीला जाऊन म्हातारीने लगेच हे जे वडील शेतात गेलते तर शेजारी एका संभाजी कनसे म्हणून आहेत, त्यांना पाठवलं.
बरोबर.
ते माझ्याकडे आले, माझी काही थोडीशी माहिती विचारली आणि मग हिचा थोरला भाऊ आणि ते संध्याकाळी माझ्या घरी आले.
अच्छा. अच्छा.
मग गेलो, पाहिलं आणि मी सांगितलं पसंत. मग ॲक्च्युली लग्न करायचं तर वेळ नव्हता, माझी सुट्टी संपली होती आणि त्या सुट्टीमध्ये माझी आई वारली होती, त्यामुळे मी सुट्टी आलो.
ओ अच्छा. हो हो.
आणि मग आमचं साखरपुडा झाला आणि 8 ते 9 महिन्यानंतर डिसेंबरमध्ये लग्न झालं.
लग्न झालं.
90च्या डिसेंबरला लग्न झालं, 13 डिसेंबरला. हां, प्रत्येक जीवनातला एक सगळ्यात सुखमय पहिला माझा 1984मध्ये मी आर्मीत भरती झालो, तो आनंद वेगळा होता.
ओके ओके. बरोबर आहे.
आणि त्यानंतर परत जीवनाला माझ्या खऱ्या प्रपंचाला अर्थ मिळाला तर ते माझं 90ला लग्न झालं.
हो. अर्थ मिळाला. बरोबर. खरं आहे, खरं. तुमचं छान, फार छान.
तिथून पुढे मी संसाराला लागलो.
खरं आहे, खरं आहे.
मग मला एक मुलगा एक मुलगी, मुलगी पण माझी MSc B.Ed झाली, मुलगा बी माझा सायन्समधून.
हा हा. वा वा वा.
दोन्ही मुलांना मी व्यवस्थित, म्हणजे जेवढं मला करता आलं नाही ते त्यांना मी पुरवलं.
खरं आहे, खरं आहे. बरोबर आहे.
जे आणि हां, आणि हे पुरवण्याचं कारण मी पाठीमागं मला ही आर्मी नोकरी होती म्हणून.
हाच फॅमिलीचा हा प्रोग्रेस असतो. हो हो. की आर्मीने आमच्या आयुष्याला जर अर्थ दिला असेल ना, तर आमच्या बायकांनी त्याला स्थैर्य दिलंय.
हां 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 हो, 100% सर, 100%.
ती फॅमिली प्रोग्रेस कशी करते आणि शाळेमधून डिग्री घेतली म्हणजे शिक्षण मिळालं असं नाही आहे.
सर, आर्मी हा मंजिल आहे वरच्या, जेवढ्या तुम्ही झेंडा लावा ही आर्मी आहे, पण खरं निंब, खरा जो पाया आहे ती स्वतःची घरची पत्नी आहे.
हां, येस. होय, अगदी. येस. घर आहे. घर बस. खरं आहे, अगदी बरोबर.
फौजीला आदर कोणतंही नातं नाही, जर असेल भक्कम तर ज्याची पत्नी भक्कम आहे त्याचा परिवार चांगला आहे.
नाही, खरं आहे, खरं. हो हो हो.
मग पण ज्या वेळेला फौजी रिटायर होतो तेव्हा ही नाती सगळी सगळी जी स्वार्थी होती सगळी सोडून जातात, टोटली सोडून जातात.
हो ना. हां हां. हं. अच्छा अच्छा. खरं आहे, खरं आहे.
मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेलं आहे.
तोही अनुभव आहे. खरं आहे, तो अनुभव आहे.
आणि एकच सकर राहतं तर आपली पत्नी राहते.
हां, पत्नी फार मोठं बोलला तुम्ही. खरंच सत्य आहे. प्रत्येकाला अनुभव येतो. फॅमिली महत्त्वाची आहे. वहिनी, तुमचा अनुभव असा सांगा कुठला की म्हणजे आर्मीमध्ये तुम्ही 8-10 वर्ष त्यांच्याबरोबर होता, कुठे कुठे होता आणि तिथला एखादा अनुभव, हिंदी बोलणं म्हणा किंवा, कारण तुम्ही आला खेड्यातून आलेले आहात, नवीन ठिकाणी आलेलो आहोत, थोडंसं जरा.
<chuckles> हां, बठिंडाला गेलो त्यावेळेस हिंदी येतच नव्हतं.
अच्छा.
वरचं क्वार्टर होतं. म्हणजे काही समजायचंच नाही.
बरोबर.
पोचा म्हणजे पोचा मारायचं म्हणून आल्यानंतर विचारायचं, ती पोचा मारायचं म्हणजे काय, कशाला काय, नीचे आओ, ऊपर जाओ, असं समजायचंच नाही ना काय.
खरं आहे की. हां, बरोबर आहे की. <chuckles> हां हां, खरं आहे.
मग हळूहळू शिकत गेलो.
बरोबर आहे, बरोबर.
मग समजायचं नाही त्यामुळे बाहेर यायची.
अच्छा अच्छा.
त्यात मग मुलगी लगेच राहिली मला तिथं डिलिव्हरी.
अच्छा. आणि मग पहिली मुलगी झाली.
हां, पहिली मुलगी झाली.
हां.
तिथनं भटिंडामध्ये मुलगी झाली. त्या MHमध्येच माझी मुलगी पण तिथंच डिलिव्हरी झाली. डिलिव्हरीला त्याच MHमध्ये मी गेलेलो.
अरे बापरे! क्या बात है! क्या बात है!
त्या आया त्याच होत्या, अजून रिटायर झालेल्या नव्हत्या.
वाह! वाह! असं, असं. अरे वाह!
नात पण तिथंच माझे झाले त्याच.
हो, हो.
म्हणजे ती हां, हां,
एक सांगू इच्छितो मी सर्वांना की किती चांगली फॅमिली आहे. म्हणजे वडील ज्या आर्टिलरीमध्ये युनिटमध्ये पोस्टिंगवर होते तिथे राहिले, त्याच पोस्टिंगमध्ये त्यांचा मुलगा पण तिथंच आर्टिलरी जॉईन केलं आहे, त्याच युनिटमध्ये जातो आणि परत मुलगी पण तिथे, तिचं जावई देखील आर्मीमध्ये आहे, त्याच हॉस्पिटलमध्ये किती 20 वर,
हां. तिथं डिलिव्हरी झाली. तिथं भटिंड्याला होते. मायालेकी दोन्ही तिथंच जन्मले.
हा, म्हणजे माझं डिलिव्हरीला कोण नव्हतं माझं, म्हणजे जे काही एकटीने हँडल सगळं केलेलं, ती खाट वगैरे बघितलेली ती शेवटची ती तसंच होतं.
बरोबर. हां, एकट्याच होता तुम्ही. बरोबर आहे. हो ना, हो, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे मला असं हे झालं जास्त.
तेच ना, म्हणजे एक नॉस्टॅल्जिक मेमरीज, आठवणी आहेत त्या जुन्या आठवणी.
हा.
फार छान, फार छान. हे अशा एका आठवणीतून आपण आपण घडवतो. आता थोडा आपण आता तुमच्या आवडीचं कुठलं गाणं तुम्हाला?
काय जुनी गाणी.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार मंडळी, परत स्वागत आहे तुमचं कार्यक्रम आपला बात मन की सैनिक और परिवार की. आता आपण पुढे जात आहोत. हवालदार शिंदे साहेब, तुमचं स्वागत आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. असा कुठला अनुभव आहे का की जो अनुभव तुम्हाला खूप चॅलेंजिंग वाटला?
तर 1984 माझं ट्रेनिंग चालू होतं. त्याच वेळेला इंदिरा गांधीचं निधन झालं होतं त्यावेळेला त्यांचं, आणि त्याच वेळेला पंजाबमध्ये मोठी दंगल झाली होती. मग त्यावेळेला थोडीशी भीती होती की ट्रेनिंग संपलं आणि आता लगेच लढाई युद्ध चालू झालं, ही एक माझी जीवनातली ती भीती. परत लगेच ओप ट्रायडंट म्हणून 87मध्ये पूर्ण युद्धाची परिस्थिती झाली, पण युद्ध थांबलं गेलं. त्यावेळी मी भिवून गेलो होतो की बाजू माझं पुढं कसं होईल. आणि त्याच्यानंतर मी 1996 साली कारगिलमध्ये आम्हाला पाठवलं गेलं. त्यावेळेला कारगिलचा कोणत्याही प्रकारचा युद्धाचा विषय नव्हता, पण 96ला ज्यावेळेला आम्ही तिथे गेलो आणि एका वर्षातच हा युद्धाचं प्रकरण चालू झाला.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर,
तर 1998पासून ते मी 1999, मी 2001ला रिटायर झालो देहरादूनमधून. तर त्या एक वर्षाच्या अनुभवामध्ये रात्र आणि दिवस झोप तर नसायचीच, भूक तर लागतच नव्हती, आणि टोटली डोळ्यापुढं ही आपलं पाठिंबाचं चित्र, माझी दोन मुलं आहेत, माझी बायको आहे, आणि माझ्या जीवनात आता जर हे असं तिथं काही झालं त्या, आणि सेलिंग इतकं झालं आमच्या युनिटमध्ये, इतकं नुकसान झालं आणि इतकं मोठं तो वार झाला त्यावेळेला की तो सांगण्याच्या पलीकडे आहे, आणि त्याचे किती वाचा हे सांगावे तेवढं म्हणजे सांगायला सुद्धा ते आता मला धाडस होईना झाले, इतकं ती वाईट होती परिस्थिती.
बरोबर. होय, बरोबर आहे की. हो, बरोबर. कमीच आहे ते. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि ती जीवनातली माझ्या सगळ्यात कठीण परिस्थिती, सगळ्यात वाईट परिस्थिती कारगिल युद्ध आहे.
हां,
आज मी जो आहे ते माझ्या बायकोमुळं आणि माझ्या ह्या आर्मीच्या सपोर्टमुळं मी आज व्यवस्थित आहे आणि मला ह्या देशाविषयी आणि आर्मीविषयी अभिमान आहे.
होय, खरं आहे, अगदी बरोबर. होय. अतिशय छान पद्धतीने थोडक्यात तुम्ही सांगितलं की शेवटी सैनिक देखील माणूस आहे, त्याला काळजी वाटणं, भीती वाटणं स्वाभाविक आहे. भीती हे जे आहे ना ते जिवंतपणाचं लक्षण आहे. पण भीती असल्यानंतर त्याच्यावर कसं कंट्रोल करायचं हे आर्मी शिकवतं आम्हाला. म्हणजे जरी काळजी वाटत असली तरी माहीत आहे आम्हाला की यस, की आम्ही काही जरी झालं तर हा देश त्यांची काळजी घेणार, हे विचार असतात. तरी पण नशा जी असते ना, देशभक्ती, रुल्स ऑफ the game फार सिंपल आहे. जो ट्रिगर पहिल्यांदा दाबेल तो जिवंत राहणार आहे.
राईट सर, राईट, बरोबर सर.
तो मला मारणार आहे त्याच्या देशासाठी, मी त्याला मारणार आहे माझ्या देशासाठी. त्यांनी कागाळी केली, त्याला मारण्याचा माझा अधिकार आहे. ती जेव्हा सिच्युएशन येते त्यावेळी आपण पूर्ण देश 140 कोटी भारतीयच्याबद्दल विचार करतो. ही सैनिकाची भावना त्यावेळी असते. वहिनी, तुमच्याकडे वळतो. जेव्हा हे कारगिलला होते तेव्हा तुम्ही कुठे होता? मुलांना घेऊन कुठे राहिला?
कारंडोडीतच राहिलेले माहेरात.
अच्छा, माहेरी आला तुम्ही.
पण
कारण काय, काही काही स्टेशनमध्ये नॉन फॅमिली स्टेशन असतात, तिथं फॅमिली नेता येत नाही. आणि मग त्यावेळची तुमची मनस्थिती कशी होती?
राहिले. काय 2 मुलं लहान आणि असं म्हणजे भीती वाटायची ना.
खरं आहे की. किती लहान होती मुलं? मुलगी?
5 वर्षाची मुलगी होती, 5-6 वर्षाची.
बरं बरं, हां, असं.
4 वर्षाचा मुलगा होता, 3.5-4 वर्षाचा.
अरे बापरे, ओ अच्छा, लहानच की, अगदीच लहान.
लहानच की. हां.
बरं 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 बरं. मग त्यावेळी रेडिओ ऐकायचा.
हां, रेडिओ.
पण कारगिल वॉरचं एक हे होतं की टीव्हीवर ते दाखवत होते सगळं आणि कम्युनिकेशन होतं.
ते हां.
हो,
मला आठवतं 71 वॉरमध्ये माझे सासरे पंजाबमध्ये होते, ते पण एअरफोर्समध्ये होते.
हां.
आणि त्यावेळी कम्युनिकेशन नाही, काही बातमी कळायची नाही, रेडिओ असायचो मोठा व्हॉल्यूम करून, डिस्टर्बन्स असायचं, काही कळायचं नाही.
रेडिओ.
ही जी फेज आहे ना ती फॅमिलीसाठी फार विचित्र फेज असते.
हां, टेन्शन व्हायचं ना आपलं, म्हणजे लहान मुलं आहेत, काय झालं आपल्याला तर काय, असं भीती वाटायची.
टेन्शन असतं, काय होईल काहीच. हां, एक्झॅक्टली, हे असं स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे.
टीव्ही मोठ्यानं चालवायची नाही, म्हणजे नावं ठेवतील कोणतर आपल्याला, म्हणजे आपल्या घरात माणूस नाही, आवाज मोठं वाढवते ती, असं म्हणजे मनाला आपलं मन खायचं, मन खायचं.
खरं आहे, खरं आहे. हां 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 हां. <laughs> होय होय, बरोबर आहे, असं होऊ नये मन, हां बरोबर. तर वहिनी, असा कुठला तुमचा अनुभव आहे का की जेव्हा वाटतं की भैया फार छान झालं मी या फौजीशी लग्न केलं? बरोबर आहे,
मला एकदम असं म्हणजे म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणीत सगळ्यात माझं छान आहे ना.
खरं आहे की, अगदी बरोबर.
हां, असं.
तुमच्या फॅमिलीबद्दल सांगा.
हां, जावई पण माझा म्हणजे छान गावला, शांत स्वभावाचा आहे. मुलगा पण माझा माळकरी आहे.
आणि आर्मीमध्ये आहे.
आर्मीमध्ये आहे, जावई पण आर्मीमध्ये आहेत.
अरे वा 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 वा.
सून ते पण छान गावली, इंजिनिअरिंग झाली पण अशी म्हणजे साधी, हां, साधी सिंपल अशी, म्हणजे आमच्या दोघांचं सगळं असं म्हणजे सेवा वगैरे चांगली करते.
जमिनीवर पाय आहेत. हां, तुमच्या कष्टाचं फळ दिलं तुम्हाला.
कष्टाचं पण मला लहानपणापासून देवाची म्हणजे भक्ती होती, ते मला असं वाटतं की देव माझं ऐकलं देवानं माझं.
असं असं ऐकलं देवाने तुमचं, हे सगळं आहे.
हां, मुलगी पण म्हणजे माझं शिक्षण कमी झालं त्यामुळे माझी मुलं, असं मला वाटायचं ना मुलगी माझी शिकल का, मुलं शिकतील का, पण ती नशिबानं चांगलं झालं.
हां हां हां, बरोबर आहे की. हां हां,
मुलगी पण अजून MPSCचा अभ्यास वगैरे करते.
वा वा, चांगली गोष्ट आहे.
हां, म्हणजे असं जावयांचं काय असं नाही, फ्रीली अभ्यास वगैरे कराय.
व्हेरी नाईस. म्हणजे ॲम्बिशन आहे की ते करण्याची इच्छा आहे. हो, अतिशय छान छान.
मुलगी एक नात 10 वर्षाची आहे, मुलगा 8 वर्षाचा आहे मुलगीचा, आणि मुलग्याची पण मुलगी आहे 4-5 वर्षाची.
अच्छा, बरं बरं, वा वा.
असं मन समाधान झालंय माझं.
समाधान आहे, समाधान. तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळालं, देव परमेश्वर बघत असतो.
हां,
आता आपण इथंच थांबूया. आज आपल्या स्टुडिओमध्ये आमचे मित्र वेटरन हवालदार जनार्दन शिंदे, मिसेस शिंदे यांनी कसं आयुष्य सुरू केलं, कुठं पोचलं आणि आज काय विचार आहेत, हे सगळं जे आहे ना आर्मीमुळे झालेलं आहे. हे आम्हाला त्याची army, we owe it to the army. आणि तरुण मुलांना, मुलींना आमचा हा संदेश आहे आम्हा लोकांचा की आमचं कर्तृत्व जे संपलं आहे, तुम्ही असं आयुष्य जगा की तुम्हाला नंतर पश्चाताप होऊ नये. माझे एक गुरुजी होते, ते म्हणायचे आजचा ताप उद्याच्या पश्चातापापेक्षा बरा असतो. आज ताप सहन करा, वेळ निघून गेल्यावर पश्चाताप होणार आहे.
काय उपयोग नाही.
बरोबर.
त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देतो. आणि वेटरन हवालदार जनार्दन शिंदे सर आणि मिसेस शिंदे आला आष्ट्याहून आमच्या स्टुडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much.
Thank you sir.
Thank you sir.